मंडळी, पुढचा अभंग गाण्यासाठी येते आमची एक छोटीशी रखुमाई. पण ती येण्यापूर्वी लोकसंगीताचं जे काय मी बोलतीये त्याच्याबद्दल एक सांगते. लोकसंगीतामध्ये एक खूप छान असं छोटीशी ओळ आहे. एवढं एवढंसं होतं ग माझं पंढरपूर, एवढं एवढंसं होतं ग माझं पंढरपूर, विठुरायाचं ग सासर, विठुरायाचं नगर, माझ्या रखुमाईचं सासर. म्हणजे लोकगीतातल्या ह्या कल्पना ह्या इतक्या विलक्षण आणि वेगळ्या आहे की त्यातला हा उमज आपल्याला फार नंतर कळतो. छोटंसं एवढं एवढंसं म्हणणारं हे पंढरपूर आता चहू बाजूंनी काय आठी बाजूंनी विस्तारलंय आणि आज मला वाटतं जगभरातल्या सगळ्या इतर कुठल्याही स्थानांपेक्षा जास्त गर्दी आमच्या पंढरपुरात आहे. पण तिथं कुठेही कसलाही भेदभाव नाही, कसली चेंगराचेंगरी नाही, कसलं तिथे एकमेकांबद्दल स्पर्धा नाही. तिथं आहे ते फक्त निकोप प्रेम. हे प्रेम जेव्हा सादर होतं, जेव्हा व्यक्त होतं, तेव्हा रचले जातात अभंग. आणि इकडे आमच्या पंढरपुरामध्ये चालली आहे विठोबाची यात्रा, तिकडे जगन्नाथपुरीला चालली आहे जगन्नाथाची यात्रा. म्हणून म्हणतात ना, चराचरामध्ये शेवटी भगवंत हा एकच असतो. म्हणूनच कुठल्याही छोट्या मुलीमध्ये आपल्याला रूप दिसतं ते रखुमाईचं, आणि कुठल्याही छोट्या मुलामध्ये रूप दिसतं ते आपल्याला विठूच्या आपल्या छोट्याशा रूपाचं. काय वाटतं सर?
खरंच आज या ठिकाणी केअर संस्थेच्या माध्यमातून विचारांची जागृती चालू आहे आणि अशा विचारांची जागृती करणारी थोर संत म्हणजे संत नामदेव. आपण म्हणतो विठ्ठला तुझ्या पायाशी ठेव रे. संत नामदेव म्हणतात तुझ्या पायाशी नको, तुझे भक्त ज्या पायरीवरती पाय ठेवून जातात त्या पायरीशी माझी जागा असू दे. नामदेव म्हणतात नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे. नामदेवांच्या हातून देव दूध प्यायचा, नैवेद्य खायचा. आता तुम्ही विश्वास ठेवायचा का नाही तुम्ही ठरवा, कारण आपलंच कार्ट आपल्या हातून दूध पित नाहीये. पण वयाच्या 16व्या वर्षी यात विश्वाला पुरेल इतकं तत्त्वज्ञान जे माऊलींनी लिहून ठेवलेलं आहे ते तरी मान्य करावंच लागेल. ते नामदेव महाराज विश्वाला व्यापणाऱ्या विठ्ठलाचे वर्णन करताना म्हणतात, माझं सर्वस्वच विठ्ठल आहे, माझं देव तर विठ्ठल आहेच आहे, पण देवाची केली जाणारी पूजा देखील विठ्ठल आहे. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, माता पिता गुरु बंधू, माझं सर्वस्वच विठ्ठल आहे. नामा म्हणे मज विठ्ठल सापडाला. सापडतं काय जे हरवलं असतं. नामदेव महाराज म्हणतात माझ्यात विठ्ठल होताच, पण या मायेच्या मोहाच्या दुनियामध्ये तो कुठेतरी हरवला होता, पण सद्गुरूची आणि ईश्वराची कृपा झाली आणि मला विठ्ठल सापडला. नामा म्हणे मज विठ्ठल सापडला. अशा या विठ्ठलाचं अशा या विठ्ठलाची जी पंढरी आहे, जी विठ्ठलाची आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी आपल्यासमोर सादर करत आहे कौशिकी कोडिलकर.
आधी रचिली, आधी रचिली पंढरी, आधी हो रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, आधी हो रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, आधी हो रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, जेव्हा नव्हते चराचर, तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हत्या गोदा गंगा, जेव्हा नव्हत्या गोदा गंगा, जेव्हा नव्हत्या गोदा गंगा, गोदा गंगा, गोदा गंगा, जेव्हा नव्हत्या गोदा गंगा, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा, चंद्रभागेचे तटी, चंद्रभागेचे तटी रचिली पंढरी गोमटी, आधी हो रचिली पंढरी. मग वैकुंठ नगरी, आधी हो रचिली पंढरी. नासिलिया भूमंडळ, नासिलिया भूमंडळ, नासिलिया भूमंडळ, नासिलिया, नासिलिया. आ आ आ नासिलिया भूमंडळ, नासिलिया भूमंडळ पुरे पंढरी मंडळ, पुरे पंढरी मंडळ, वसे सुदर्शना भरी, वसे सुदर्शना भरी, म्हणोनी अविनाशी पंढरी, म्हणोनी अविनाशी पंढरी, आधी हो रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी, आधी हो रचिली पंढरी. नामा म्हणे बा श्री हरी, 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 नामा म्हणे बा श्री हरी. आ नामा म्हणे बा श्री हरी, नामा म्हणे.
नामा म्हणे बा श्री हरी, नामा म्हणे बा श्री हरी, ते म्या देखिली पंढरी, ते म्या देखिली पंढरी, पंढरी पंढरी. नामा म्हणे बा श्री हरी, ते म्या देखिली पंढरी, ते म्या देखिली पंढरी, ते म्या देखिली पंढरी. आधी हो रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. आधी हो रचिली पंढरी, आधी हो रचिली पंढरी, आधी रचिली, आधी रचिली, आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. आधी हो रचिली पंढरी, पंढरी पंढरी.
आपण जे कौतुक या ठिकाणी कौशिकीचं केलेलं आहे, मला चार ओळी आठवतात. लेक आनंदाचं गाणं, लेक जिव्हाळ्याचं राणं, भाग्यवंतांना लाभते लेक पुण्याईचं धन, लेक जिजाऊ सावित्री, लेक अहिल्या बहिणा, नेई आभाळाला कीर्ती, लेक घराचा दागिना, लेक ज्ञानोबाची ओवी, लेक तुकोबाची गाथा, जेथे लेकींचा सन्मान तेथे टेकितो माता. खूप खूप अभिनंदन कौशिकी तुझं. वेळेची मर्यादा लक्षात घेता आपण परत तिचं गाणं पुढच्या वेळेस नक्की ऐकूयात. खूप खूप अभिनंदन कौशिकी तुझं. यानंतर कौशिकी ही इयत्ता 5वीमध्ये संस्कृती शाळेत शिकते. तिचं संगीत शिक्षण पंडित वसंतराव मराठे यांच्याकडे गुरुकुल पद्धतीने गेली 4 वर्ष चालू आहे आणि पंडित वसंतराव मराठे हे पंडित जितेंद्र अभिषेकी यांचे शिष्य आहेत. कौशिकीचं पुनश्च एकदा अभिनंदन.
लहान मुलांची गोष्ट.